मागील दीड दशकात महाराष्ट्रातील आदिवासी आश्रमशाळातल्या एक हजार सत्याहत्तर मुलांचा मृत्यू झाला आणि यावरून शेतकरी आत्महत्याप्रमाणेच आदिवासी मुलांच्या आत्महत्यासुद्धा यंत्रणेच्या पचनी पडायला लागल्या की काय अशी शंका येते आहे. शासनाने दिलेला कोट्यवधींचा निधी, मोठी यंत्रणा, स्वतंत्र व्यवस्थापन असताना केवळ निधीच्या लेखापरीक्षण अहवालाची तडजोड व्यवस्था करून आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी चाललेला खेळ असा किती दिवस सुरू राहणार हा प्रश्न आदिवासी म्हणून घेणाऱ्यांना सुद्धा अस्वस्थ करत नाही याचेच आश्चर्य वाटते. सध्या राज्यात पाचशे सव्वीस प्राथमिक, दोनशे अठ्ठ्याण्णव माध्यमिक तसेच एकशे अठ्ठेचाळीस उच्च माध्यमिक आश्रमशाळा आहेत. काही डोंगराळ भागात आहेत. पाचशे सत्तावन्न खाजगी व्यवस्थापनातील अनुदानित आश्रमशाळा आहेत. दोन हजार सोळानंतर ही माहिती अपडेट केलेली नाही. आदिवासींच्या सर्वांगीण विकासाकरिता स्वतंत्र मंत्रालय स्थापन झाल्यानंतर कामात चोखपणा यावा यासाठी ही अपेक्षा आदिवासी आश्रमशाळातील मुलांच्या मृत्यूंनी फोल ठरवली आहे. जून दोन हजार बावीसपर्यंतच्या अगोदरील साडेपाच वर्षात महाराष्ट्रातील आश्रमशाळेतल्या सहाशे ऐंशी विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याचं म्हणणं आहे. काही विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, पण बहुतांश आदिवासी आश्रमशाळा नेत्यांच्या लागेबांध्यात असलेल्यांच्या संचालनात आहेत. आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या मृत्यूबाबत आकडेवारीतील तफावत संशयास्पद वाटावी अशी आहे. आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे सर्वाधिक मृत्यू आजारपणाने झाल्याचे कार्यालय म्हणतं, पण मुलांचे आरोग्य, कुपोषण तसेच विविध हक्काकरिता काम करणाऱ्या समर्थन संस्थेचे तसेच मुलांच्या पालकांचे म्हणणे वेगळे आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मुलांच्या आरोग्याची काळजी घ्यायलाही कोणाला सवड नसते. आदिवासी आश्रमशाळेतील निवासी मुलांच्या मृत्यूची नावालाच चौकशी होते. वास्तवात आश्रमशाळांकरिता शासनाने मुक्त हस्ताने दिलेल्या निधीच्या हडपण्याच्या स्पर्धेत असलेलं समजतं.